आंबेडकरांचा जय भवानी, जय भवानी. निषेध असो, निषेध असो,
अमित शहाचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
अमित शहाचा निषेध असो.
अमित शहाचं करायचं का?
खाली मुंडकं वरी पाय.
अमित शहाचं करायचं का?
खाली मुंडकं वरी पाय.
नीम का पत्ता कडवा है.
अमित शाह भडवा है.
नीम का पत्ता कडवा है.
अमित शाह भडवा है.
निषेध असो, निषेध असो.
अमित शहाचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
अमित शहाचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
अमित शहाचा निषेध असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा निषेध असो, निषेध असो.
अमित शहाचा निषेध असो.
नीम का पत्ता कडवा है.
अमित शाह भडवा है.
या भाजपाचा करायचं का?
खाली मुंडकं वरी पाय.
भाजपाचं करायचं का?
खाली मुंडकं वरी पाय.
या भाजपाचं करायचं का?
खाली मुंडकं वरी पाय.
निषेध असो, निषेध असो.
अमित शहाचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
अमित शहाचा निषेध असो.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भवानी. अरे आवाज कुणाचा? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, आदित्य साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
निषेध असो, निषेध असो.
अमित शहाचा निषेध असो.
नीम का पत्ता कड़वा है.
अमित शाह भडवा है.
नीम का पत्ता कड़वा है.
अमित शाह भडवा है.
जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी. जय शिवाजी.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.